नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर या गहू आहे शेतकरी मित्रांनो, याच्यातही दोन व्हेरायटी आहे. एक सुगन आहे के डी एम आपला सातशे अकरा आणि दुसरा आहे सरबती. तर ह्या आपल्या शेताजवळच शेत आहे एक, तर ह्या गहू काढणं आहे शेतकरी मित्रांनो. तर ह्या सरबती आहे, हे बघा, तर हार्वेस्टर आलेलंच आहे काढायला. हे बघा, हो, ह्या गव्हाचं काही नुकसान झालेलं नाही आहे शेतकरी मित्रांनो जास्त गारपिटीत. म्हणजे गारपीट म्हणजे आलं आणि इकून असंच तिरपट गारपीट गेलं, तर जास्त काही ह्या गव्हाले मार नाही बसला. आणि थोडाफार हिरवा आहे याच्यात. हे बघा, ह्या सरबती गहू आहे. तर याची क्वालिटी बघा शेतकरी मित्रांनो. दुसरी उमरी घेऊ आपण. हे बघा, हे बघा, चांगली क्वालिटी आहे. फक्त थोडासा बारकावला शेतकरी मित्रांनो, कारण की काही ना काहीतरी गारपीटचा मार बसतोच गव्हाला. हे बघा, पण पडला नाही, कारण की हा पडला का नाही, जास्त दाट नव्हता, थोडा पतला आहे हा गहू, ह्याच कारणाने पडला नाही शेतकरी मित्रांनो. आणि काढणीला सुरुवात झाली आपल्या गव्हाची. तर पाहूया किती होते तर गहू. तर आपण शेतकऱ्यांना विचारूया तर कोणत्या क्वालिटी लावल्या, तर आपण एकदा कन्फर्म करूया. तर हे आपले शेतकरी मित्र आहेत, तर आमच्या शेतकऱ्यांना सांगा या कोणत्या क्वालिट्या लावल्या तुम्ही दोन व्हेरायट्या.
आणि याच्यामध्ये एक शरबती क्वालिटीचा गहू लावला.
ह्या शरबती, हां हां,
हा शरबती आहे आणि हा केडीएम जातीचा गहू आहे.
गहू आहे, हां, दोन व्हेरायटी लावल्या नाही.
दोन व्हेरायटी आहेत. ह्या गव्हांना चार पाणी झालेत कास्तकारांना. ह्या गावाला चार पाणी झाले आणि ह्या गावाला पण चार पाणी.
ह्या गावाला चार पाणी आणि ह्या चार पाणी, दोन्ही सारखीच आहे ना.
हो,
आणि उन्हाळी किती ठेवली होती?
उन्हाळी पस्तीस ती.
उन्हाळी पस्तीसची होती.
हॅलो,
बघा शेतकरी मित्रांनो, उन्हाळी पस्तीसची होती.
भरण पहा कशी आहे. तर काढणीला सुरुवात झालीच आहे शेतकरी मित्रांनो. पहा गव्हाचं तिथलं काही नुकसान होत नाही आहे शेतकरी मित्रांनो, थोडेफार गहू आहे ते व्हीलच्या यानं जातात शेतकरी मित्रांनो, व्हील, कारण की कर झाला आहे गहू. हे बघा गहू कर आहे, थोडंफार तणकट आहे याच्यात, तणकट आहे. तर हार्वेस्टरवर चढून पाहू आपण किती आहे. शरबती गहू कितना है ये?
होगा छह सात क्विंटल।
हा होय केडीएम.
तर शेतकरी मित्रांनो, या शेतकऱ्यांनी व्यवस्थापन स्प्रिंकलरचंच पाणी दिलं ना तुम्ही?
हो हो, स्प्रिंकलरचं पाहिजे.
स्प्रिंकलरचं पाणी शेवटपर्यंत स्प्रिंकलरचं पाणी दिलं आहे शेतकरी मित्रांनो. असं या गव्हाचं व्यवस्थापन केलेलं आहे आणि चारच पाणी दिले आहे आणि बिना सरीचा गहू आहे या. तर आता ह्या गहू सुगन काढणं चालू आहे, सुगन केडीएम.
हो, सुगंध केडियम.
हा,
हा, पण हार्वेस्टर जाते ना त्याच्यात त्या खाली.
तर आपल्या गहू ह्या सरबती नाही,
हा, शरबती.
ह्या सरबती गहू टाकला मग. आणि तुम्ही बघितलंच होतं शेतकरी मित्रांनो की हा गहू जो टाकलेला आहे हा सरबती गहू आहे बघा. ह्या सरबती गहू थोडासा बारकावलेला आहे, पण शायनिंग जे आहे गव्हाची, कलर आहे या गव्हाला आहे बघा, है ना, कलर आहे. एक थैली गव्हाची पेरलेली होती, एकच थैली पेरली होती सरबतीची,
एका थैली, एका थैलीला एवढं.
इथलं झालं. तर ह्या किती क्विंटल असेल शेतकरी मित्रांनो? या कचरा काही जास्त आहे नाही आपल्या गावात, हे बघा ठुशा गिशा काही आहे नाही. तर मा अंदाजानं हा गहू आठ नऊ क्विंटल गहू आहे शेतकरी मित्रांनो ह्या. हो, नऊ क्विंटल नाही तुमचा अंदाज शेतकरी मित्रांनो?
आमचा अंदाज आहे आठ क्विंटल.
आठ क्विंटल, आठ नऊ क्विंटल. तर आता ह्या दुसरा गहू आहे ना आता आपला सुगंध सातशे अकरा केडीएम, तर पाहूया तो किती निघते. तर
अरे येतील त्याच्यात थोडा इकडे मारा इकडे.
हा केडीएम आहे शेतकरी मित्रांनो. कितना बोरा है ये?
अंदाजा
अंदाज हा पंधरा बोरे, पंधरा बोरे, पंधरा सोळा बोरे आहे. त्या पंधरा पोते झाला शेतकरी मित्रांनो. एकरभर आहे ना, एकरभर होता ना या,
हो ना नाही जास्त आहे.
जास्त होता का
हम्म.
थोडा, दोन पट्ट्या जास्त होता.
दोन पट्टे जास्त एकर वरचा ते निम्मा भाग झाला.
बस. हम्म. पंधरा न आठ तेवीस क्विंटल गहू झाला.
तेवीस. हे टप्पी हे टप्पी अर्धी अर्धी आठ.
शेतकरी मित्रांनो
आपल्याला गहू झाला पंचवीस क्विंटलच्या वर.
पंचवीस क्विंटल जवळपास अंदाज आहे, या शेवट अंदाजच आहे शेतकरी मित्रांनो. या किती क्विंटल झाला काय क्विंटल झाला आपल्याला काट्यावर गेल्यानंतरच माहीत पडत खरं वजन काय आहे. तर
त्या गावापेक्षा हा गहू चांगला नाही का?
ह्या गहू चांगला मला आहे ना,
हम्म.
चांगला आहे. गावानं मार खाल्ला का का थोडासा
हम्म. बारकावला
मार खाल्ला.
आणि
तर आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया शेतकरी मित्रांनो. आता शेतकऱ्यांनी तर गहू काढलाच आहे, आता बघितलंच किती व्यवस्थापन बघितलं तुम्ही. तर चार पाणी दिले, खत किती बॅग दिलं पेरते वेळेस?
तर तेवढे दोन बॅगा
दोन बॅगा खत आणि युरिया दोन बॅगा,
त्या.
दोन बॅगा खत. आणि शेवटपर्यंत स्प्रिंकलरचं व्यवस्थापन पाण्याचं. अशा पद्धतीनं ह्या गहू निघालेला आहे. तर नक्की कमेंट करा ह्या गव्हाची क्वालिटी कशी आहे, नक्की सांगा शेतकरी मित्रांनो. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आता आपण. धन्यवाद.